राधा रमण हरी गोविंद बोला, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, हो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. श्री चिंतामणी भगवान की, भगवती जगदंबा माता की जय. जय जय रघुदेव. ओ विश्वासू के विश्वासू, मेरे को न सुखाए आंसू, अंतर से अंतर्यामी को अंतर कैसे रखे, शरणे रहना शरणे रहना, दीने रहना पाऊं. ओ विश्वासू के विश्वासू, मेरे कौन सुखाए आसू. सज्जन हो, लक्ष देऊन ऐका आता. हा, आणि सगळे स्तंभित झाले हो. शिक्षणाधिकाऱ्यांना त्या मनसुखाला उतरताना पाहिलं डब्यातून. खाली उतरल्याबरोबर शिक्षणाधिकाऱ्याने विचारलं, मनसुखा तू या डब्यात आला कसा? त्यानं येऊन हात जोडले, साहेब आता सत्य सांगतो म्हणले, माझा नियम आहे, पौर्णिमेच्या दिवशी मी डाकोरला जातो, रणछोडरायाचं दर्शन घेतो आणि याच वेळेला येतो. आज मी रणछोडरायाच्या दर्शनाला सकाळी गेलो, तो आता येतोय. तो शिक्षणाधिकारी म्हणला, तुला भान आहे तू कोणाशी बोलतो? अरे आता तू आमच्या बरोबर शाळेत होता. तो म्हणला, साहेब नाही हो, सकाळपासून आज मी गावातच नाही तर शाळेत कसा येईल? विचार यांना. बाजूला एक गृहस्थ होता, मनसुखानं त्याला विचारलं, त्याचा मित्रच होता, मित्रा मी शाळेत होतो का रे? तुम्हाला काय सांगू, त्याच्या डोळ्याला धाराच लागल्या. तो म्हणला, मनसुखा मला काही कळत नाही रे, आतापर्यंत तू आमच्याबरोबर शाळेत होता आणि आता तुला या डब्यातनही उतरताना पाहतोय. मनसुखानं 2 मिनिटं विचार केला आणि शाळेत कोण मनसुख आला होता हे त्याला कळायला विलंब लागला नाही. तो म्हणाला, तरीच दरवेळेला मी डाकोरला जातो, त्या रणछोडरायाला आळवतो, त्यावेळेला त्या मूर्तीमध्ये मला चैतन्य जाणवतं, आज ते जाणवत नव्हतं. माझ्या मनात वारंवार विचार यायचा, आज या मूर्तीतलं चैतन्य गेले कुठे? आत्ता लक्षात आलं, ते चैतन्य मनसुख म्हणून इतका वेळ यांच्या बरोबर शाळेत वावरत होतं. शिक्षणाधिकाऱ्याच्या हात धरले, सांगितलं, साहेब आतापर्यंत तुमच्या बरोबर जो मनसुख होता ना, मी नव्हतो, माझा रणछोडराय परमात्मा मनसुख होऊन आला होता. साहेब मी एक निर्णय घेतलाय, आता आमच्यासारख्या सामान्य माणसाची लाज राखण्याकरता आमच्या परमात्म्याला आमचं रूप घेऊन यावं लागत असेल, तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांच्या पुढे नमावं लागत असेल, ज्या नोकरीमुळे नमावं लागत असेल, ती नोकरी आजपासनं मला नको आहे. म्हणून यानं तिथेच कागद पेन घेतला, आपल्या नोकरीचा राजीनामा लिहिला, अधिकाऱ्याच्या अंगावर फेकला, तरा तरा निघाला, घरी आला, बायकोला सांगितलं आता आपल्याला या गावात राहायचं नाही. बंडी बोलावली, घरातलं सगळं सामान लादलं आणि ज्या वेळेला ती बंडी जायला लागली, मनसुख आणि त्याची बायको त्या गाडीच्या मागे जायला लागले. त्यावेळेला मग गावातल्या लोकांना पश्चाताप झाला. गावातले लोक याला हात जोडायला लागले, मनसुखा आमचं गाव सोडून जाऊ नको रे. मनसुख म्हटला, नाही, आता या गावात मी राहणार नाही. ज्यावेळी आपल्या गावातला आपल्या लोकांचा आपलेपणा आपल्या विषयीचा नष्ट होतो, त्यावेळेला माणसानं परक्या मुलखात जाऊन त्या परक्या लोकांमध्ये आपलेपणा शोधायचा असतो. पुढे ह्या कोयरी नावाच्या गावामध्ये आला. तिथे राम मंदिर आहे. त्या राम मंदिराच्या बाजूला एक जागा यानं पाहिली, पडीक छोटीशी झोपडी बांधली.
आणि त्या झोपडीमध्ये हा मनसुख आपल्या पत्नी समवेत राहायला लागला. नोकरीचा जेवढाही पैसा म्हणून याला मिळाला तो यांनी दानधर्मात खर्च केला. मोठमोठाले यज्ञ केले. एक यज्ञ एवढा विशाल केला की त्यावेळेला बडोद्याला गायकवाड सरकार होतं. ते गायकवाड सरकार एक दिवस याला भेटायला आले, याच्या कुटीमध्ये येऊन उभे राहिले आणि म्हणाले, मनसुखा, तुला परमात्म्याचा साक्षात्कार झालाय, मला त्यातला काहीतरी अनुभव दाखव, सांग. तो म्हणला, काय दाखवू? तुमच्यासारखा राजा माझ्या कुटीमध्ये येऊन उभा आहे, हाच परमात्म्याचा मोठा चमत्कार आहे. तुमच्यासारख्यांची भेट घ्यायची असली की 3-3 महिने 4-4 महिने आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते. असा राजा माझ्या दरवाजात येऊन उभा आहे, हाच परमात्म्याचा मोठा चमत्कार आहे. तुम्हाला सांगतो, हा मनसुख आत्ता या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये होता. 15 वर्षापूर्वी हा गेला. माई भिक्षा फकीर को भिक्षा, माई भिक्षा फकीर को भिक्षा, माई भिक्षा फकीर को भिक्षा, माई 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 भिक्षा फकीर को भिक्षा, माई भिक्षा फकीर को भिक्षा. देवनाजी माई देवनाजी, देवनाजी माई देवनाजी, आ आ देवनाजी माई देवनाजी, देवनाजी माई देवनाजी, देवनाजी माई देवनाजी, देवनाजी माई देवनाजी, माई भिक्षा फकीर को भिक्षा, माई भिक्षा फकीर को भिक्षा, माई भिक्षा फकीर को भिक्षा, फकीर को भिक्षा, फकीर को भिक्षा, माई भिक्षा, माई भिक्षा. देवनाजी म्हणून मनसुखाच्या दरवाजाजवळ आले. मनसुख शाळेत गेला होता. आ आमासी दिली वांगली रे, वांगली रे, घोंगडी चांगली चांगली कानोबा तुझी, घोंगडी चांगली चांगली कानोबा तुझी, घोंगडी चांगली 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 चांगली. मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांनी ताठ बसायचं, प्रार्थना म्हणायची. श्री सद्गुरु दादा येत जा, श्री आत्मा रामा येत जा, इकडे कधी कधी फिरावयाला बाहेर जाता, फिरावयाला बाहेर जाता, प्रभू तुम्ही मौजेने, दादा तुम्ही मौजेने, जरा वाकडे वळून या, इकडे कधी कधी वैकुंठामध्ये यावयाला, वैकुंठामध्ये यावयाला, शक्तीमुळी नाही, अहो दादा शक्तीमुळी नाही, हे जाणून दर्शन देत जा, आम्हा कधी कधी. दीनदास अज्ञान बाल हे, दीनदास अज्ञान बाल हे, तुझसी शरण आले, अहो चरणी शरण आले, समाचार तुम्ही घेत जा, आमुचा कधे कधे. श्री सद्गुरु दादा येत जा, श्री आत्मा रामा येत जा, इकडे कधे कधे, इकडे कधे कधे. सद्गुरु दादाजी हेच दान देगा देवा तुझा हेच भावी नवे तुझी धनसंपदा संकट सागर तुला दान धन्यता महाभाव सकल पुण्य गंगा सागरी तो काही तुला शुभकर्ता दुःखहर्ता दासा विघ्नाची थोरली पुत्री प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर तुझाची कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्न खचित फळ तुझ गौरी कुमारा चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वर झुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व सुंदर वंदन त्रिनयना दास रामाचा बाप्पा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे नमाच्या मूर्ती ओम आदिपुरुषेश्वरं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम राम मंगलमूर्ती सद्गुरु दादाजी धुमारे महाराज की जय. जय जय रघुवीर.